छम छम करता है ये नशीला बदन. तुम्ही म्हणाल ओमकारची गटारी आत्ता सुरू झाली की काय, पण आजची स्टोरीच तितकी इंटरेस्टिंग आहे आणि त्याचं कारणच असं आहे की नेहमीप्रमाणेच मी तुमच्यापर्यंत ज्या बातम्या आणतो त्याची क्रोनॉलॉजी समजून घेणं फार महत्त्वाचं असतं. आणि या व्हिडिओची पहिली तारीख सुरू होते ते म्हणजे एकवीस जुलै दोन हजार पंचवीस. एकवीस तारखेला पुण्याच्या दौंडमधल्या एका गावामध्ये एक अंबिका KALA KENDRA आहे. त्या KALA KENDRAत संध्याकाळचे चार पाच आंबट शौकीन मित्र पोहोचतात. त्यानंतर तिथे नाच गाण्याला सुरुवात होते आणि या सगळ्याची परिणिती काय होते तर असं कळतं की बाई चक्कर येऊन पडल्यात. आणि का पडल्यात तर त्यामध्ये माहिती समोर येते की तिथल्या त्या चार ते पाच नाचणाऱ्या मित्रांमधल्या एकाने रिव्हॉल्वर काढली, हवेत फायर केलं, नाचणाऱ्या बाई चक्कर येऊन पडल्या. आणि हे सगळं प्रकरण ज्यावेळी पुढे गेलं त्यावेळी सगळ्यात महत्त्वाची माहिती समोर आली ते म्हणजे काय तर गेल्या विधानसभा निवडणुकीला काँग्रेसचे जे संग्राम थोपटे होते त्या संग्राम थोपटेंना हरवून Bhor मुळशी वेल्हा मतदारसंघात जे मांडेकर आमदार निवडून आले त्यांच्या भावाने KALA KENDRAमध्ये हवेत गोळीबार केला. कालपर्यंत फक्त बातमी समोर आली होती, आता पडद्यामागे काय घडलंय हे समजून घ्यायचा प्रयत्न करू. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय यामध्ये मांडेकर स्वतः बोलले, त्यांनी स्पष्टीकरण दिलं, इथपर्यंत ठीक आहे, पण या संपूर्ण प्रकरणाची नेहमीप्रमाणे एफ आय आर माझ्या हातात आहे, नक्की काय घडलंय आणि पोलीस, मी फार जबाबदारीने म्हणतोय, कालपासून पत्रकारांना एफ आय आर का हाती लागू देत नव्हत्या या प्रश्नाचं उत्तर आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ओमकार, Mumbai तकमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवात करूयात घटनाक्रम एक्झॅक्टली काय घडलाय त्याच्यापासून, त्यानंतर कलम काय लावलेत ते बघू आणि त्यानंतर मांडे काय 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 म्हटलेत हे पण आपल्याला बघायचं आहे. सगळ्यात पहिले या सगळ्याचे जे तक्रारदार आहेत त्यांनी एक्झॅक्टली काय सांगितलंय आणि एफ आय आरमध्ये त्या सगळ्याचा कशा पद्धतीने उल्लेख झालाय याचा तपशील. सुरुवात करू. <clears throat> Babasaheb Rajshri अंधारे हे काय करतात, हे मॅनेजर आहेत कुठे तर अंबिका कला केंद्रावरती, जे KALA KENDRA शाहूनगर वकील जे KALA KENDRA दौंडच्या इथे आहे आणि दौंडमधल्या आनंद आनंदग्राम वाखारी या ठिकाणी ते KALA KENDRA आहे. आता समजून घ्या, त्या तक्रारदाराने यामध्ये काय गोष्ट क्लिअर केली, ते दोन गोष्टी महत्त्वाच्या सांगतात. ते म्हणतात की संबंधित अशोक बाबूराव जाधव नावाची व्यक्ती, त्यांच्या नावाचं एक KALA KENDRA आहे, ते मालक आहेत तिथे. मी KALA KENDRAवरती सकाळी अकरा वाजून रात्री बारापर्यंत इथे काम करतो. दिनांक एकवीस सात दोन हजार पंचवीसला संध्याकाळी साडेसात वाजता अंबिका कला केंद्रामध्ये मी होतो. त्यावेळी बाळासाहेब मांडेकर, त्यानंतर गणपत जगताप, चंद्रकांत मारणे आणि त्यांच्यासोबत आणखी एक अनोळखी इसम आला. त्यानंतर त्यांच्यासाठी आम्ही दोन पार्ट्या लावल्या.
त्यानंतर रात्री साडेदहाच्या सुमारास त्या ठिकाणी आणखी एक <clears throat> जी एक्स वाय झेड महिलेचं नाव आहे त्यांची तिसरी पण पार्टी लावली. सो आता हे पार्टी लावली म्हणजे काय, तर मी डी वाय एस पीशी बोललो तर ते म्हटले साहेब बंद खोली असते आणि तिथे वेगवेगळ्या कला केंद्रामध्ये तुम्हाला वेगवेगळे पर्याय मिळतात आणि वेगवेगळ्या महिला असतात, त्यांची स्वतःची KALA KENDRA तिथे असतात आणि तुम्हाला त्यातली जी बारी आवडेल ती तुम्ही तुमच्या इथे लावायला सांगायची आणि त्यांची जी काही सुपारी किंवा पैसे देणं असेल ते तुम्ही पैसे द्यायचे असतात. म्हटलं ठीक आहे. मग आता ऑलरेडी दोन बाऱ्या लागलेल्या होत्या, आता त्यांची तिसरी पार्टी परत त्यांनी लाव लावून घेतली. त्यामध्ये एकूण पाच महिला होत्या. साधारण रात्री सव्वा अकराच्या सुमारामध्ये मी मेन गेटवरती उभा होतो आणि त्यावेळी कामगार आमच्याकडचा जो युवराज आहे तो माझ्याकडे धावत आला, त्याला घाम फुटला होता आणि तो पळत आल्यामुळे मी म्हटलं मग काय झालं तुला, तर तो म्हणाला की आपल्याकडच्या बाई, त्यांचं नाव आहे इथे पण मी ते मी घेणार नाही, तो म्हटलं अहो बाई चक्कर येऊन पडल्या. हे म्हटल्यानंतर मी लगेचच आतमध्ये गेलो. तक्रारदार हे सगळं सांगतात, ते म्हणतात मी लगेच त्यांना आतमध्ये गेलो, त्यांना आम्ही दवाखान्यात घेऊन गेलो आणि त्यानंतर बाकीच्या मुलींकडे चौकशी केली. त्यानंतर काय कळलं तर चौकशी केल्यानंतर मला कळलं की बाळासाहेब मांडेकर, नाव लक्षपूर्वक ऐका, बाळासाहेब मांडेकर, मांडेकर कोण आहेत हे Bhor मुळशी वेल्हेचे आमदार, त्यांचा हा सख्खा भाऊ. मांडेकर याने नाचत असताना बंदूक काढून हवेत फायरिंग केली, ती भिंतीला व छताला लागली, म्हणजे गोळी भिंतीला आणि छताला लागली, भिंतीला लागली म्हणजे बाजूच्या भिंतीला ती लागली असणार आहे आणि वर छतालाही लागली, म्हणजे साधारण गनचं डिरेक्शन कोणत्या बाजूला असेल हे तुम्हाला कळलं असेल. ठीक आहे. ते असं म्हणतात की ती भिंतीला आणि छताला लागली. त्यानंतर ते चौघेजण घाबरून फॉर्च्युनरमधून तिथून गाडी क्रमांक एक्स वाय झेड तिथून निघून गेले. हे सगळं फायरिंग झाल्यानंतर चौघांना घाबरून निघून गेले. ठीक आहे, याचा अर्थ ते पळून गेले असं आपण प्रथमदर्शनी म्हणू. ते गेले त्यावेळी मी भिंतीकडे पाहिलं तर भिंतीवर आणि छतावर खुणा पडलेल्या होत्या गोळीबाराच्या आणि नीट मी लक्ष तिथे दिलं असताना फरशीवर गोळीचे जो चेपलेले तुकडे होते ते तुकडे पडलेले मला चपटा झालेले तुकडे मला दिसले आणि त्यातला एक तुकडा मी स्वतःजवळ ठेवला. हे तक्रारदाराने सांगितली एफ I R मधली हकीकत. मग तो म्हणतो की या घटनेमुळे आम्ही सर्वजण खूप घाबरलेलो होतो, त्यामुळे पोलिसांना आम्ही लगेच काही कळवलं नाही, पण संबंधित घटनेची माहिती प्रसारमाध्यमांमध्ये आल्यानंतर मी बाळासाहेब मांडेकर, गणपत जगताप, चंद्रकांत मारणे आणि त्यासोबत आलेल्या आणखी एका व्यक्तीविरोधात फिर्याद देत आहे आणि गोळीचा चपटा झालेला जो तुकडा मी घेतलेला होता तो सुद्धा मी पोलिसांकडे देत आहे. या गोळीबारात कुणीही जखमी झालेलं नाही. ही संपूर्ण प्रकरणाची एफ आय आर कॉपी. दोन मुद्दे महत्वाचे आहेत. एक म्हणजे फिर्यादी म्हणतोय की गोळी भिंतीला पण लागलेली आहे, not necessary तो अँगल असा पूर्ण नाईन्टी डिग्रीमध्ये असेल, तो थोडा वरती असेल कदाचित आणि पूर्ण वर जर तो असा केला असेल गोळीचा अँगल तर तो छताला लागलेला असेल. ओके, आता गंमत बघा, दुसरा मुद्दा त्याने काय म्हटलेला आहे की आम्ही घाबरलो होतो त्यामुळे आम्ही तक्रार दिली नाही. बरं, ही मंडळी पहिल्यांदा इथे बारीला आली होती का? बिलकुल नाही. बाळासाहेब मांडेकरला तिथली माणसं याआधी ओळखत होती, ही मंडळी तिथे कायम बारीला जात होती आणि त्यामुळे बाळासाहेब मांडेकर हा कोणाचा भाऊ आहे हे यांना माहिती असल्यामुळे ही सगळी मंडळी गोळीबार त्यातून झाला, त्यामुळे सगळे घाबरले आणि यांनी तक्रार दिली नाही. पण ज्या क्षणी बातम्या आल्या त्यावेळी त्यांना ते करेज आलं, कदाचित पोलिसांनी चौकशी केली असेल का रे बाबा असं काही झालंय का, आणि म्हणून या संपूर्ण प्रकरणामध्ये एफ आय आर फाईल झाली. आता येऊ व्हिडिओच्या मूळ सगळ्या प्रकरणाकडे. या सगळ्या प्रकरणात <clears throat> नावं बघा एफ आय आर मध्ये कोण आहेत, बाळासाहेब मांडेकर आहेत, गणपत जगताप आहेत, त्यानंतर चंद्रकांत मारणे हे नाव आहे. आणि आता या सगळ्यामध्ये नक्की कलमं काय लावली आहेत ते पाहिल्यानंतर आता अर्थात तुम्ही पुढचे त्याचे सगळे काय असतील ते अर्थ काढालच, तेवढे तुम्ही सुज्ञ आहात. पहिलं आहे B N S one twenty five कलम आहे. ते कलम काय सांगतं बाबा की कायदेशीर तरतूद आहे, तुम्ही ज्यावेळी आपण असं म्हणू की मिसबिहेव करता किंवा बेजबाबदारपणे बेदरकारपणे वागता आणि निष्काळजीपणे असा त्याला शब्द आहे, किंवा बेफिक्रीने तुम्ही वागता आणि संबंधित कृत्यामुळे एखाद्याचा एखाद्याचा मानवी जीव किंवा एखाद्याच्या सुरक्षितेला ज्यावेळी धोका निर्माण होतो ते पोलिसांनी बाबा एक कलम टाकलंय आणि काय प्रॉब्लेम नाही, म्हणजे कलम लगेच बेल होईल असं कलम आहे. त्यानंतर दुसरं काय याच्यामध्ये लिहिलं आहे, त्यानंतर त्याच्यामध्ये शस्त्र अधिनियम नाईन्टीन फिफ्टी नाईनचं थर्ड सेक्शन आहे आणि दुसरं आहे परत त्याचंच नाईन्टीन फिफ्टी नाईन सेक्शनचं ट्वेंटी फाय सेक्शन आहे. आता ह्या सेक्शनची माहिती काढल्यानंतर मला कळलं की हे सेक्शन काय आहे, तर तुमच्याकडे शस्त्र परवाना नसताना तुम्ही शस्त्र बाळगणे, विकत घेणे किंवा वापरणे, म्हणजे तुम्ही लायसन्स तुमच्याकडे नाहीये आणि तसं असताना तुम्ही ते शस्त्र वापरताय, ते शस्त्र तुम्ही बाळगताय आणि त्या शस्त्राचा तुम्ही गैरवापर करताय. त्यातलंच पंचवीस सेक्शन खाली आलं की ते पण म्हणतं की बेकायदेशीररित्या परत तुम्ही शस्त्र बाळगताय, त्यानंतर ते विकताय किंवा तुम्ही ते वापरताय. ठीक आहे, हे झाले यातले सगळे सेक्शन्स, ऑल आर बेलेबल, काही प्रॉब्लेम नाही. आमदार साहेबांच्या भावाचा लगेच बेल होऊन जातो, त्यामुळे त्याला काही प्रॉब्लेम येणार नाही त्यांना. आता इंटरेस्टिंग मुद्दा काय आहे, <clears throat> कालपासून या प्रकरणाची जेव्हा हे सगळं माझ्यासमोर आलं, मी पुण्याच्या रुरल पोलिसांकडे प्रकरण आहे, एस पी असतील, ॲडिशनल एस पी असतील, डीवाय म्हणजे अपर पोलीस अधीक्षक असतील, डी वाय एस पी, या सगळ्यांकडे एफ आय आर मागतो. साहेब एफ आय आर तर द्या, काय झालं आम्हाला बघू दे, साहेब एफ आय आर द्या, काय झालं बघू दे. पोलीस सूत्रांकडून मला माहिती मिळाली की सुरुवातीला या पोलिसांकडूनच अशा पद्धतीच्या थेरी फ्लोट झाल्या की बा बाळासाहेब मांडेकर याने फायरिंग नाही केलं, त्याच्या मित्राच्या नावावरती ती पिस्तल आहे, त्याच्या मित्र पिस्तल म्हणजे रिव्हॉल्वर आहे, त्याच्या मित्राच्या नावावरती तिचं लायसन्स आहे, ती रिव्हॉल्वर याने हातात घेतली आणि याने तिने फायरिंग केलेलं आहे. आणि कालपासून पोलिसांकडून या थेरी येत होत्या.
की बाळासाहेब मांडेकर नाही तर त्याच्या मित्राने फायरिंग केलंय, म्हणजे ज्याच्या नावावर जगतापचं ज्या जगतापच्या नावावरती रिव्हॉल्व्हरचं लायसन्स आहे त्याने फायरिंग केलंय. आता ज्यावेळी एफ आय आर बाहेर निघाली तेव्हा यातलं सत्य काय हे संपूर्ण उघड झालं. आणि कालपासून पोलीस एफ आय आर का देत नव्हते, म्हणजे पॉक्सोचा असेल, रेपचा एखादा गुन्हा असेल, विनयभंगासारखं प्रकरण असेल तर संबंधित व्हिक्टीम महिलेची आयडेंटिटी डिस्क्लोज होऊ नये याची दक्षता पोलीस घेत असतात हे मला माहिती आहे, पण हे तसं प्रकरणच नाही. मग पुण्याचे रुरल पोलीस, ग्रामीण पोलीस या प्रकरणामध्ये गोळीबार कुणी केला, एफ आय आर दाखल झाली तरी पण ती पत्रकारांना न देण्यामध्ये नक्की कोणासाठी दक्षता घेत होते हा प्रश्न यातला अनुत्तरित राहतो. आता सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे काय, ते म्हणजे नक्की मांडेकर या सगळ्या प्रकरणात काय बोलले. मांडेकर म्हटले, मी सांगितले कायदेशीर कारवाई होऊ दे, दादांसोबत तर माझं अजून काय अजितदादांचे आमदार आहेत, दादांसोबत तर अजून माझं काय बोलणं झालेलं नाही आहे, पण या सगळ्या प्रकरणामध्ये कारवाई होऊ दे, मला त्याबद्दल काय प्रॉब्लेम नाही आहे आणि मी कोणताही हस्तक्षेप या सगळ्यामध्ये करणार नाही. अर्थात त्यांनी माध्यमांसमोर त्यांची थेट बाजू मांडली आणि त्यामध्ये ते म्हटले की जे घडलंय, ज्यांच्यासोबत घडलंय हे सगळं चुकीचंच आहे, त्याचं मी काही तुम्हाला बॅकी त्याला मी बॅकअप देतच नाही किंवा त्याला मी पाठिंबा देतच नाही आहे. पण ते असं म्हटले की चार भाऊ असतात, एखादा चोर असतो तर एखादा देव असतो, त्याने चुकीचं प्रायश्चित्त त्याला त्याला मिळून जाईल. कसं आहे मांडेकर साहेब, एका लेखकाच्या पंक्ती आठवतात मला आज. कसं आहे, तमाशाने काही समाज बिघडत नसतो आणि तो कीर्तनाने काही सुधरत नसतो. तुम्हाला नक्की त्याबद्दल काय म्हणायचं आहे, तुम्ही नक्की कोणाकोणाला फोनाफोनी केली आहे हा विषय तुमच्यापाशी. पण सगळ्यात महत्त्वाचं काय, तुमचे बंधू आंबट शौकीन असतील, बरं ज्याने त्याने ज्याच्या ज्याचे शौक शौक पाळावेत, त्याने ते पूर्ण करावेत, ते कोणासोबत केले, कशासाठी केले, कधी केले, पत्रकारांना त्याच्यामध्ये काहीही रस नाही. पण ज्यावेळी बॉस तुम्ही रिव्हॉल्वर काढून गोळ्या चालवणार असाल तर मग पत्रकारांना तुम्हाला बातमीतून ठोकावंच लागेल. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून कळवा आणि Mumbai Tak बघत राहा. कॅमेरा पर्सन गोपाळसोबत मी ओमकार, थेट पुण्यावरून.